नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. जे महिला जे आहे ते बुधवारपेठ या ठिकाणी खरोखरच जी सामाजिक संस्थाची तळमळ असलेली व्यक्ती, त्यांच्याशी समक्ष आपण चर्चा करूया आणि त्यांचं दुःख दुःख कसं निवारण आहे त्या विषयावर त्यांच्याशी चर्चा करूया, संवाद करूया. प्रथमतः आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव तेजस्वी सेवेकरी. सहेली HIV AIDS कार्यकर्ता संघ, जी वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची संघटना आहे, त्यांच्यासोबत मी काम करते. सहेली ही एकमात्र संघटना आहे पुण्यामध्ये जी वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची मालकी असलेली संस्था आहे. म्हणजे त्या ट्रस्टी ज्या आहेत संघटनेच्या, ह्या सगळ्या वेश्या व्यवसायातली महिला आहेत. आणि प्रामुख्याने आरोग्याच्या प्रश्नांवरती आम्ही काम करतो. मानसिक आरोग्य असेल, HIV AIDS असेल, त्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, ज्या महिलांना हिंसा होते, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या हिंसेला बळी पडतात या महिला, त्याच्यापासनं त्यांना संरक्षण देण्याचं काम असेल, त्याच्यापासनं त्यांना सक्षम करण्याचं काम असेल, हे संघटना सातत्याने करते. आरोग्याच्या प्रश्नांपासून कायद्याच्या प्रश्नांपर्यंत ह्या सगळ्या प्रश्नांवरती सहेली एकत्रितपणे महिलांच्या बरोबर लोकशाही पद्धतीने काम करून त्यांचे प्रश्न समजून घेऊन त्याच्यावर उत्तरं शोधण्याचं काम करत आलेली आहे. संस्थेला गेल्या वर्षी 25 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि इथून पुढेही ह्याच पद्धतीने काम चालू राहील. अडचणी खूप येतात, जसं महिलांच्या आयुष्यात येतात इथल्या, तसं संस्थेच्याही आयुष्यात येतात, पण त्याच्यावरती एकत्र राहून एकीने ह्या महिला सतत मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत आणि ही संघटनेची ताकद आहे. म्हणजे आरोग्याच्या प्रश्नांपासून कायद्याचा प्रश्न, मी असा म्हणते की भारतामध्ये कायदा जो आहे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना धरून तो खूप एकांगी आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त अडचणी येतात. समाजाने तर ह्या महिलांना नाकारलेलंच आहे, समाज ह्यांना चांगल्या नजरेने बघतच नाही. पण कायदा आपल्या देशामध्ये वेश्या व्यवसाय गुन्हा नसला तरी गुन्हेगारीकरण होतं, अपराधी समजलं जातं वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना. तो जोपर्यंत हटत नाही किंवा त्याच्यामध्ये जोपर्यंत सकारात्मक बदल होत नाही तोपर्यंत समाजाची नजर असो, प्रशासनाची नजर असो, सरकारची नजर असो, ही चांगल्या दृष्टीने वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे जाणार नाही आहे. त्यांच्यासाठीच्या सेवा सुविधा, त्यांचं कार्यक्षेत्र सुरक्षित करणं, त्यांचे आरोग्याचे प्रश्न, मुलांचे प्रश्न, ज्यांना ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे त्यांच्यासाठी सशक्त उपाययोजना ह्या जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत ह्या महिलांचं जे काही चालू आहे आयुष्य ते खूपच खडतर राहणार आहे. त्यातून त्यांनी ही संघटना बनवली आहे, त्याच्यामार्फत ते अनेक वेगवेगळ्या लेव्हलला काम करतायत. महिलांना हिंसामुक्त कामाचं ठिकाण मिळावं ह्याच्यासाठी काम करतायत, पोलिसांबरोबर काम चालू आहे, बाकी संस्था संघटनांबरोबर काम चालू आहे. पण खऱ्या अर्थी जोपर्यंत हा कायदा बदलत नाही तोपर्यंत हे प्रयत्न खरंच आमचे अर्धवट राहणार आहेत. त्याचबरोबर सहेलीचं अजून एक सांगायचं तर आपल्या देशामध्ये National Network of Sex Worker ही एक संघटना आहे, एक नेटवर्क आहे. 10 राज्यांमध्ये त्याचं काम चाललं आहे की जिथे वेश्या व्यवसाय महिलांच्या अधिकारांसाठी काम केलं जातं, त्यांना गुन्हेगारी मुक्त व्हावं, त्यांचं निरपराधीकरण व्हावं ह्याच्यासाठी काम केलं जातं. वेश्या व्यवसाय जी सज्ञान व्यक्ती स्वेच्छेने करते त्याला काम समजावं ह्या अनुषंगाने पण हे नेटवर्क काम करतं आणि सहेली त्याची एक सदस्य आहे. तर तेही मला अगदी आवर्जून सांगायला आवडेल.
तर आपण कितीतरी मुक्त केलेले आहे ह्याच्यापासून, तर किती लोकांना आपण वेश्या व्यवसायापासून मुक्तता आणलेली आहे, तर त्या आकडेवारी सांगू शकतात का आपण?
अनेक महिला आहेत, म्हणजे आता मोजायला गेलं तर मला असं वाटतं की 200, 250, 300च्या घरात हे नक्की जाईल. पण एक तीही गोष्ट आम्ही नेहमी आवर्जून बघतो की नुसतं मुक्त करणं म्हणजे तिला इथून उचलून संस्थेत ठेवणं ही खऱ्या अर्थी मुक्तता नसते. त्या महिलेची इच्छा आहे का, ती जर सज्ञान असेल तर तिला पूर्ण अधिकार आहे तिच्या आयुष्याचा निर्णय घ्यायची, तर तो आम्ही कायम आदर करतो तिचा जो निर्णय असेल तो. आणि जिला बाहेर पडायची इच्छा आहे तिलाच आम्ही मदत करतो. आणि अशा अनेक महिला, म्हणजे आता रेकॉर्डेड जे काय आमच्याकडे आहेत ते 300च्या आसपास नक्कीच आहे, आकडा त्याच्यापेक्षाही जास्त असणार. त्यांची कुठलीही मुलं वेश्या व्यवसायात येऊ नयेत ह्याही दृष्टीने त्या प्रयत्न करत असतात, त्यालाही आम्ही बळ देत असतो. तर त्याही दृष्टीने अनेक मुलं आज वेल प्लेस्ड आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, सॉफ्टवेअरमध्ये कामाला आहेत, काही जण वकील आहेत. म्हणजे चांगल्या पद्धतीने मुलं त्यांचं त्यांचं जीवन जगतायत. तर ही सकारात्मक बाजू पण समाजाने लक्षात घ्यायची खूप गरज आहे. आणि अनेक महिला आहेत की ज्या धंदा सोडून दुसरं काहीतरी करतात. पण पुन्हा मला तेच सांगायचं आहे की सज्ञान महिला असेल, तिच्या इच्छेने ती जर हे उपजीविकेचं साधन समजत असेल तर आपल्याला कोणालाही समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला तिला अनैतिक ठरवायचा काही अधिकार नाही आहे.